देव दिसे ठाई ठाई, भक्तिलीन भक्तापायी, सुखालाही आली याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. आषाढी एकादशीच्या निमित्तानं तमाम जनतेला सी 24 तास परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पंढरपूरचा पांडुरंग हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. आषाढी वारीला शेकडो वर्षांची परंपरा आहे. वारकरी संप्रदायानं बंधुभाव आणि मानवतेची शिकवण सर्वांना दिली आहे आणि ही संस्कृती मानवतेला साद घालणारी आहे. महाराष्ट्रामध्ये सुख, समृद्धी, बंधुभाव नांदू दे. राज्यामध्ये भरपूर पाऊस पडून बळीराजा सुखी होऊ दे अशी प्रार्थना महाराष्ट्राचे माजी महसूल आणि कृषी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी पांडुरंग चरणी केली आहे. संगमनेरमधील चैतन्यनगर येथील विठ्ठल मंदिरामध्ये काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्गीय कमिटीचे सदस्य माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि सौ कांचनताई थोरात यांच्या हस्ते विठ्ठल आणि रुक्मिणीची आरती आणि पूजा करण्यात आली. याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, डॉक्टर मैथिलीताई तांबे, सोमेश्वर दिवटे, नाना देशमुख, सुभाष ताजने, श्याम अभंग, डॉक्टर निलेश सातपुते, बाबा मंडलिक, सौरभ कोल्हे, रामनाथ अभंग, गजेंद्र अभंग, सौ प्रमिला अभंग, रवींद्र बडे, सुदर्शन पलोड तसेच आशिष कोठवळ, प्रशांत अभंग, दत्ता चव्हाण, सतीश बोरकर, राहुल चौधरी, अलोक बर्डे, विशाल ढोले, समीर भोर तसेच मयूर राऊळ आदींसह संगमनेरमधील विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि सौ कांचनताई थोरात यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची पूजा करण्यात आली. यावेळी विविध गावांमध्ये आणि शहरांमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात नागरिकांनी आषाढी एकादशी साजरी केली आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील विविध विद्यालयांमधनं आषाढी एकादशीच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं आषाढी वारीचं दर्शन विद्यार्थ्यांनी घडवलंय.
आज आषाढी एकादश आहे. पंढरपूरचा पांडुरंग, रुक्मिणी हे अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे.
पिढ्यानपिढ्या शेकडो वर्ष एक अत्यंत उज्ज्वल परंपरा असणारा आणि वारकरी संप्रदाय, या माध्यमातून एक शिकवण, बंधुभावाची शिकवण सर्व संतांनी या जगताला दिली, मानवतेला दिली, असा हा पांडुरंग आहे. पांडुरंग आमचा आराध्य दैवत आहे. लाखो वारकरी गेले काही दिवस पंढरीची वाट चालताय. सगळे सुखदुःख विसरून लाखो वारकरी हे पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहे. पांडुरंगाचं दर्शन नाही, कळसाचं दर्शन झालं तरी आनंद मानतात आणि पुन्हा वर्ष त्यांचं त्यानंतर एक आनंदानं ते घालवतात. अशी एक थोर परंपरा असणारी आज आषाढीचे एकादश आज आम्ही सर्वजण महाराष्ट्र मराठी माणसं हे संपन्न करतोय. एक आदर्श अशी ही संस्कृती आहे, ही मानवतेला साथ घालणारी आहे आणि म्हणूनच तिचं वैशिष्ट्य हे कायमच आगळंवेगळं राहिलं आहे.
महाराष्ट्र धर्माचं प्रतीक असलेल्या आषाढी एकादशीचं त्या निमित्ताने आज मी सर्व भाविकांना आणि आपल्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर आपल्या महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये वारकरी परंपरा, वारकरी संप्रदाय, वारकरी विचार हाच खरा विचार आपण कायम अभिमान मानलेला आहे. साधू संतांच्या वाणीतून आणि साधू संतांच्या विचारातून या महाराष्ट्राची प्रगती आजपर्यंत झालेली आहे. संत ज्ञानेश्वर असतील, संत एकनाथ असतील, संत नामदेव असतील, संत तुकाराम असतील, या सगळ्या संतांनी आपल्या विचारातून या आपल्या जनतेला एक ज्ञान देण्याचं काम केलं आणि त्या आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण सर्वजण त्या ज्ञानाचा पुन्हा एकदा विचार करत असतो. मला असं वाटतं की महाराष्ट्र धर्म हाच खरा धर्म आहे आणि म्हणून या आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला, संगमनेर तालुका आणि संगमनेर शहरातील जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली. आज आषाढी एकादशीच्या निमित्त तुमच्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देते. खरं तर आषाढी एकादशी हा वर्षातून आपण सर्व वारकरी, सर्व महाराष्ट्राचे लोक, सर्व धर्म समभाव असणारा हा महाराष्ट्र, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र हा विठुरायाच्या दर्शनासाठी वारीमध्ये जात असतो. आणि हे वारकऱ्यांचा हा मोठा सोहळा जो आहे तो आषाढीच्या एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या दर्शनाने तो तिथे दर्शनाने समाप्त होत असतो. पण खरंच म्हणजे आषाढी एकादशी एक अशी एकादशी आहे की ती अतिशय पवित्र असा दिवस मानला जातो आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साहामध्ये साजरा होतो. बऱ्याच ठिकाणी खिचडीचं वाटप होतं, बऱ्याच ठिकाणी वारकऱ्यांना प्रसाद दिला जातो, बऱ्याच ठिकाणी भाविकांसाठी प्रसादाचं नियोजन झालेलं असतं. आज संगमनेरमध्ये अतिशय उत्साहामध्ये आषाढी एकादशी साजरी होत आहे आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या हस्ते आज इथे आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आरतीही झालेली आहे. खूप सुंदर आणि पवित्र दिवस आहे, मंगलमय वातावरण आहे. मी तुमच्या सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. रामकृष्ण.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.